काल अकोल्यामध्ये भयंकर असं वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. या वादळी वाऱ्यामध्ये अकोला शहरामधील अनेक असे नुकसान झालेलं आहे. झाडं पडलेली आहेत, घरावरची टीन उडाली आहेत. त्याचप्रमाणे आता आपण सध्या अकोला शहरामधील फार पुरातन असलेलं आगरकर विद्यालयामध्ये पोहोचलेलो आहोत. या आगरकर विद्यालयाच्या बाजूला वसंत देसाई स्टेडियम आहे की जिथे लहान मुलांसाठी पासून तर मोठ्या व्यक्तींपर्यंत स्विमिंग क्लासेस लावले जातात. स्विमिंग क्लासेसचं इथं ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी जी आवार भिंत आहे स्विमिंग क्लासेसची, ती अक्षरशः वादळी वाऱ्यामुळे कोसळून पडलेली आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी नुकसान मात्र फार भयंकर प्रमाणामध्ये दिसत आहे. बघा, आगरकर विद्यालयाला लागूनच असलेलं इथे जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्ष आहे. स्वच्छता भारत मिशन ग्रामीण जल मिशन अंतर्गत इथे एक कार्यालय स्थापन करण्यात आलेलं आहे. फार जुनी बिल्डिंग आहे. यामध्ये अक्षरशः काल आलेल्या वादळी वाऱ्यामुळे त्यावरील छप्पर, टीन पूर्णपणे अक्षरशः उडून गेलेली आहेत आणि यामध्ये फार प्रचंड प्रमाणामध्ये कार्यालयाचं नुकसान झालेलं आहे. आणि शहरामध्ये अत्यंत पाहत असताना या वादळी वाऱ्यामुळे पहिल्याच पावसामध्ये महानगरपालिकेचं भोंगळ कारभार, त्यांचं पितळ उघडं पडलेलं दिसत आहे. त्याचबरोबर महावितरणाचा सुद्धा कारभार आपल्याला भोंगळ पाहायला मिळत आहे, कारण की यामध्ये अक्षरशः शहर रात्रभर अंधारात होतं. वादळी वाऱ्याच्या पहिल्याच पावसामुळे अकोला शहरात फार मोठं मोठं नुकसान झालेलं असल्याचं आपल्याला बघावयास मिळत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.